Hello so today uh, we will mainly talk about sunscreens we will see uh, what is a sunscreen what are the different types of sunscreens uh, then can we use the sunscreens uh, in case of kids and etc so first what is a sunscreen so sunscreen the name itself it suggests that it is a screen between sun and our skin म्हणजे सनस्क्रीन काय आहे की तो एक पडदा आहे जो रेज म्हणजे सूर्यापासून जे निघणारी रेज आहे त्या रेजमध्ये आणि आपल्या स्किनमध्ये असलेलं सो वी हॅव टू टाईप्स ऑफ सनस्क्रीन्स मेनली दॅट इज अ फिजिकल सनस्क्रीन अँड केमिकल सनस्क्रीन बट वी कॉमनली यूज केमिकल सनस्क्रीन्स बिकॉज ऑफ इट्स अ स्मॉल पार्टिकल साईज Uh, कारण की केमिकल सनस्क्रीन जे आहे तर त्याची पार्टिकल साईज ही छोटी असते आणि ते स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतात परंतु फिजिकल सनस्क्रीन जे असतात त्याची पार्टिकल साईज ही थोडीशी मोठी असते अँड समता समटाईम्स लीव सम काइंड ऑफ यू नो आय मीन टिंट ऑन आर फेस सो दॅट्स वाय वी डोंट यूज कॉमनली फिजिकल सनस्क्रीन्स बट yes, in इन सर्टन केसेस वी डू यूज फिजिकल then uh, what is the difference डिफरन्स uh, फिजिकल they दे विल uh, prevent entering एंट्रिंग यू वी our इन टू आवर स्किन म्हणजे सन रेज जे असतात तर ते त्याला ॲक्च्युअलीमध्ये प्रिव्हेंट करतं आपल्या स्किनमध्ये एंट्री करण्यासाठी अँड केमिकल सनस्क्रीन जे असतात तर केमिकल सनस्क्रीन्स दे गेट ॲब्झॉर्ब इन टू आवर स्किन अँड दे ॲब्झॉर्ब व्ही रेज अँड देन दे प्रिव्हेंट सन डॅमेज और सनबर्न सो केमिकल सनस्क्रीन जे असतात म्हणजे तर ते आपल्या स्किनमध्ये पण ॲब्झॉर्ब होतात आणि आपल्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब झाल्यानंतर ते रेजला ॲब्झॉर्ब करतात आणि त्या रेजचं जे डॅमेज आहे स्किनवर स्किनवरती होणारं तर ते, ते, ते प्रिव्हेंट करतात सो धीस इज हाऊ केमिकल सनस्क्रीन ॲट्स मग आता साईड इफेक्टमध्ये जर बघितलं तर सनस्क्रीन्सला साईड इफेक्ट असतो का तो हो असू शकतो कारण की केमिकल सनस्क्रीन हे जे आहे हे तुमच्या स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतं तर त्यामुळे काही प्रकारचे केमिकल सनस्क्रीन्स हे तुमच्या स्किनला डॅमेज करू शकतात आणि स्पेशली काही लोकांना जर ॲलर्जी वगैरे असेल किंवा जर फॉर्म्युलेशन्स uh, म्हणजे तसे सनस्क्रीन जर परचेस करताना इफ यू डोंट हॅव अन आयडिया अबाउट दॅट सनस्क्रीन्स सो समटाईम्स इट कॅन डॅमेज टू युअर स्किन